दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. माननीय श्री बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक ग्रामीण यांच्या संकल्पनेतून राबविण्यात येणाऱ्या अंमली पदार्थ विरोधी अभियान 2025 अंतर्गत नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. 12 ऑगस्ट 2025 रोजी गुप्त माहितीच्या आधारे येवला तालुका पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने अंदरसूल गावातील कहार वस्तीजवळ छापा टाकला. या कारवाईत 20 किलो गांजा जप्त करण्यात आला असून त्याची बाजार किंमत जवळपास 4 लाख रुपये एवढी आहे. पोलिसांनी आठ प्लास्टिक गोजी पॅकिंग, दोन पारदर्शक पिशव्या, डिजिटल वजन काटा व सेलोटेप असा मुद्देमाल हस्तगत केलाय. या प्रकरणी सुनील रघुनाथ कबरे फरार, गणेश सुनील कबरे वय 17 वर्ष आणि विनेश्वर कल्याण लकारे वय 27 वर्ष यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून यापैकी एकास अटक केली आहे, तर उर्वरित आरोपी फरार आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दौलत ठोंबरे व त्यांच्या पथकाने शिताफीने पार पाडली. पोलिसांनी जनतेस आवाहन केले आहे की नशेपासून दूर राहा आणि आपल्या आरोग्यदायी भविष्यासाठी योग्य निर्णय घ्या. तसेच अंमली पदार्थांचा वापर किंवा गैरवापर आढळल्यास तात्काळ डायल 112वर किंवा जवळच्या पोलीस ठाण्यात कळवा. दिंडोरी वृत्तांत न्यूज संपादक सुनील मालुसरे, नाशिक.